नमस्कार, माझे नाव तेजश्री राहुल ठमके, इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरावकेवस्ती. आज मी तुम्हाला जागतिक महिला दिनावर दोन शब्द सांगणार आहे. ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती ती सासू आहे, ती आजी आहे, पण आधी ती एक स्त्री आहे जिचा आम्हाला अभिमान आहे. सन्माननीय सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. आज आठ मार्च आठ आज आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिन. प्रथम सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस प्रत्येक महिलांसाठी महिलांसाठी सन्मानाचा आणि उत्साहाचा सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. याच दिवशी एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगिरांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ तसेच स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी महिला दिवस जगभर आनंदाने साजरा केला जातो. महिला व पुरुषांमध्ये समानता समानता निर्माण करणे, महिलांना त्यांच्या हक्काविषयी जागरूक करणे हे साजरा करण्यामध्ये आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही मनीष आरणे, इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त जिजामाता यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून हिंदवी स्वराज्याचे पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारोदार रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आले आणि आमचे नाव जिजाऊ असे ठेवले. आईच्या जिद्दीखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबा हे आमचे धाकटे रत्न अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवराजांना घडवले. अंगणातील ते अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, ही शिकवण आम्ही शिवराजांना दिली. एक होते राजा शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामाताची. मुहूर्त मेढ रोवली, स्वराज्याची खूणच बनतात. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
सावित्रीबाई सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी महिलांना शिक्षण घेणे हे महापाप मानले जाई. अशा कठीण परिस्थितीवर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायचे वाचायचे शिकवले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कल्याणी अनिल. मी आता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरावकेवस्ती. मी तुम्हाला जागतिक महिला दिन निमित्त संविधानाचे भाषण दो दोन शब्द सांगणार आहे. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा. थोर अर्पिले संविधान, करूया संविधान सन्मान. बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान. संविधानाची काळभैरव विषमता नष्ट करू. भारताचे संविधान भारताचा सन्मान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.